नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे एक अत्यंत पौष्टिक, हेल्दी आणि भरपूर प्रोटीन असलेली भाजीचा प्रकार आणि ती आहे मशरूमची भाजी. तर मशरूमची भाजी मी कशी तयार करणार आहे, तसे तर विविध पद्धतीने हे मशरूमची भाजी केल्या जाते, पण मी एकदम सिंपल साध्या पद्धतीचीच मशरूमची भाजी तयार करणार आहे. तर कशी तयार करते ते बघूयात. तर मी हे एक पॅकेट बोलवलेलं होतं मशरूमचं, तर हे मी बिग बास्केटमधनं बोलवलेलं होतं. तर मशरूम बाहेर काढून घेतले पॅकेटमधनं आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले, कारण त्यामध्ये काही माती, कचरा वगैरे असेल तर ते पूर्णपणे निघून जाईल. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मग त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर खूप टेस्टी अशी ही भाजी तयार होते आणि एकदम सोपी आणि साधी भाजी बनवणार आहे मी. तर एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आता मी तेल टाकून घेतलं. जवळजवळ एक मोठा चम्मच तेल घातलेलं आहे. तेल छानपैकी तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांदे घातले. मी ह्यासाठी 2 मोठे कांदे घेतलेले होते आणि 2 टोमॅटो घेतलेले होते. ते अगदी बारीक चिरून घ्यायचे, उभे आडवे कापून घ्यायचे आणि कांदा छान लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये हळद, धणे जिरे पावडर आणि आवडीनुसार तिखट घातलेलं आहे. कुणाला जास्त तिखट भाजी आवडते, कुणाला कमी तिखट आवडते, तर आपण आपल्या आपल्या आवडीनुसार भाजी कमी तिखट, जास्त तिखट अशी करायची असते. तर मी माझ्या आवडीनुसार मी तिखट आणि मीठ वगैरे मसाले सर्व जे आहेत ते घालून घेतलेले आहेत आणि हे सर्व मसाले जे आहेत ते छान परतून घ्यायचे आहेत. मसाले शिजल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो चिरून घेतलेला होता जो तो घालून घेतला आणि छानपैकी परतून घ्यायचा आहे. टोमॅटो जो आहे तो मऊ शिजल्या पाहिजे, त्यासाठी मी झाकण ठेवून मंद आचेवर 5 मिनटं छानपैकी वाफ येऊ दिली. तर टोमॅटोसुद्धा मस्त असा शिजून गेलेला आहे. त्यानंतर आता हे कट करून घेतलेले मशरूम घालून घेतलेत. एकदम झटपट ही भाजी तयार होते, फारसा वेळ लागत नाही आणि मी ह्यामध्ये फारसे मसालेसुद्धा घातलेले नाही आहेत आणि मुख्य म्हणजे माझ्याकडचे आले लसण पेस्टसुद्धा संपलेली होती, तर मी तीसुद्धा घातली नाही आहे ह्यामध्ये. तरीही भाजी खूप टेस्टी झालेली होती.
मशरूम घातल्यानंतर छान परतून घेतलं आणि त्यावर मग झाकण ठेवून 5 मिनटं मंद आचेवर मी ही शिजू दिली भाजी. तर बघू शकता त्यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही पडली. त्या मशरूममध्ये जो ओलावा असतो त्यामुळेच ह्या भाजीला पाणी सुटते आणि त्या वाफेवरच ही भाजी शिजल्या जाते. तर पाणी वगैरे ह्यामध्ये घालण्याची काहीही गरज नाही आहे. तर अगदी 5 मिनिटामध्ये ही भाजी शिजलेली आहे. तर आजची मशरूमच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.